हॅलो मित्रांनो, कशा आहात आपण? I hope सर्वजण मजेत आहात आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करत आहात. आजचा जो आपला व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत समसंख्या, ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात even number. मग even number म्हणजे काय आणि त्याच्यावर कशा प्रकारचे प्रश्न हे स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जातात ते आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. ओके, चला तर सुरुवात करूया. मग सर्वप्रथम आपण समजून घेऊया की समसंख्या म्हणजे काय, समसंख्या ही कशी ओळखायची, समसंख्या म्हणतात कशाला, हे मी तुम्हाला सर्वप्रथम समजून सांगतो. बघा, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ अशा संख्या की ज्यांच्या एकक स्थानी काय तर शून्य दोन चार सहा आठ हे अंक असतात त्या संख्येंना काय म्हणतात तर समसंख्या असं म्हणतात. मग ती संख्या कितीही मोठी असू शकते. उदाहरणार्थ समजा तीन चार पाच सात नऊ आठ ही सुद्धा समसंख्या आहे, कारण त्याच्या एकक स्थानी काय तर आठ आलेले आहेत. त्यानंतर one two three four seven eight nine three five आणि एकक स्थानी जर असा दोन आला असेल तर एकक स्थानी काय तर दोन आहे, म्हणजे याचा अर्थ आहे की ती काय झाली तर समसंख्या झाली. लक्षात आलं सर्वांना? समसंख्या लक्षात कशी ठेवणार तर ज्या संख्येच्या एकक स्थानी काय असतं शून्य दोन चार सहा आठ हे अंक असतात त्यांना आपण समसंख्या असं म्हणतो. सेकंड थिंग, समसंख्येबाबत हे जे समसंख्या असतात त्या समसंख्यांना काय होतं तर दोनने निशेष भाग जातो. म्हणजे जी कोणती नव समसंख्या असेल तिला दोनने काय होणार तर पूर्ण भाग जाणार. मग ही संख्या जर आपण याला भाग भागितलं तर हिला दोनने शंभर टक्के भाग जाणार आहे, म्हणजे बाकी शून्य उरेल. समजलंय सर्वांना? ओके. त्यानंतर कोणत्याही नैसर्गिक संख्येची दुप्पट समसंख्या असते. कुठलीही नैसर्गिक संख्या घ्या तुम्ही, तिची जास्त तुम्ही दुप्पट करता तर ती काय असते तर समसंख्या असते. समजा तेरा ही नैसर्गिक संख्या, याला आपण दुप्पट केलं म्हणजे सव्वीस आहे का समसंख्या? एकक स्थानी सहा आहे. कुठली सम कुठली नैसर्गिक संख्या कुठली संख्या असू द्या, मग तिची जास्त तुम्ही दुप्पट करणार तिचं तुम्हाला काय मिळणार तर समसंख्याच मिळणार आहे. उदाहरण आणखी घेऊया, पंचवीस, पंचवीसची दुप्पट जास्त तुम्ही करता तर आपल्याला मिळते कुठली समसंख्या पन्नास. पन्नास ही समसंख्या आहे, एकक स्थानी शून्य आलेला आहे. ओके, लक्षात राहील. मग हे कुठलीही संख्या तुम्ही घ्या, कुठली नैसर्गिक संख्या, स्पेशली नैसर्गिक संख्या तुम्ही कुठलीही घ्या, ज्यावेळेस तुम्ही तिचं दुप्पट करणार तर तुम्हाला समसंख्याच मिळणार आहे. ओके, आणखी एक्झाम्पल बघू शकता तुम्ही. सपोज एकोणतीस प्लस एकोणतीस ही दुप्पट झाली, नऊ नऊ अठरा, दोन दोन चार आणि एक पाच, अठ्ठावन्न ही समसंख्या आहे. ओके, सगळ्यात अतिशय सोपी ही पद्धत आपल्याला दिसून येते. यानंतर दोन किंवा जास्त समसंख्येची बेरीज वजाबाकी गुणाकार ही समसंख्याच असते. दोन असेल किंवा दोनपेक्षा जास्त स समसंख्या असतील त्यांची वजाबाकी असेल, गुणाकार असेल, त्यानंतर बेरीज असेल, ती काय असणार आहे तर समसंख्याच असणार आहे. आता गुणाकार करूया दोनपेक्षा जास्त समसंख्या, चार गुणिले चार गुणिले चार, चार चौक सोळा गुणिले चार, चार सोळ चौक चौसष्ट. समसंख्यांची बेरीज करा, समजा सोळा प्लस सोळा प्लस सोळा. ओके, या तीन समसंख्या आहेत तर सोळा दुने बत्तीस प्लस सोळा काय येतंय अठ्ठेचाळीस. म्हणजे थोडक्यात सांगायचं झाल्यास दोन असेल किंवा दोनपेक्षा जास्त समसंख्या असतील, त्याची बेरीज असेल ती समसंख्याच येईल, गुणाकार असेल ती समसंख्याच येईल, त्यानंतर वजाबाकी असेल ती सुद्धा समसंख्याच येणार आहे. ही एक महत्त्वाची बाब तुम्हाला समसंख्येबाबत लक्षात ठेवायची असणार आहे. ओके, पुढचं तर आहे तर क्रमागत दोन समसंख्यात दोनचा फरक असतो. जे की क्रमागत समसंख्या जसं दोन, चार, सहा, आठ, दहा प्रत्येकामध्ये दोनचा फरक तुम्हाला दिसून येईल. दोन चार, दोनच्या नंतर चार, चारच्या मध्ये दोन ॲड केले सहा, म्हणजे क्रमागत ज्या समसंख्या आहेत त्यामध्ये दोनचा फरक तुम्हाला दिसून येणार आहे. ओके, आणि आणखीन एक शेवटचा पॉईंट जो आहे समसंख्येबाबत तो दिलेला आहे, तो म्हणजे काय तर कुठलीही दोन समसंख्या आहे त्यामध्ये जास्त तुम्ही एक मिसळता किंवा एक ॲड करता तेव्हा येणारं जे उत्तर असणार आहे ते असणार आहे विषम संख्या. मग आता आपण घेऊया बारा. बारामध्ये तुम्ही एक मिस एक ॲड केला तर आपल्याला काय मिळेल तेरा. तेरा ही काय तर विषम संख्या आहे. समजा ओके फॉर एक्झाम्पल बावीस, बावीसमध्ये तुम्ही एक ॲड केला आपल्याला काय मिळेल तेवीस, म्हणजे तेवीस ही काय झाली विषम संख्या झाली. म्हणजे थोडक्यात सांगायचं झाल्यास कोणत्याही समसंख्येत एक मिळवल्यास किंवा मग वजा केल्यास विषम संख्या आपल्याला मिळते. वजा करून बघूया तर ठीक आहे, सव्वीस मायनस एक पंचवीस, पंचवीस ही काय तर विषम संख्या आहे. ही थोडी बेसिक माहिती झाली समसंख्येबद्दलची. आता समसंख्येबद्दल कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेत येतात त्याचे उदाहरणार्थ आपण काय करूया तर समजून घेऊयात. स्पर्धा परीक्षांमध्ये कसे प्रश्न विचारले जातात तर ते तुमच्या समोर दिले आहेत बघा. टाईप वन बघूया सर्वप्रथम, की पहिलं उदाहरण दिलं त्यांनी two plus four plus six plus eight plus dot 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 plus fifty, पन्नासपर्यंत ही जी काही समसंख्या सगळ्या दोन चार सहा आठ दहा बारा चौदा सोळा अठरा वीस बावीस चोवीस सव्वीस अठ्ठावीस तीस बत्तीस चौतीस छत्तीस अडोतीस चाळीस बेचाळीस चौवेचाळीस शेहेचाळीस अठ्ठेचाळीस आणि पन्नास यांची बेरीज किती आहे हे तुम्हाला करायचं आहे. मग यासाठी तुम्हाला एक विशिष्ट सूत्र वापरायचं आहे. सूत्र असणार आहे समसंख्यांची बेरीज, समसंख्यांची बेरीज बरोबर एकूण समसंख्या गुणिले समोरील संख्या. सरळ सोपं आपल्या समोर एक सूत्र आहे, ते म्हणजे काय तर समसंख्यांची बेरीज. समसंख्यांची बेरीज करण्यासाठी एकूण समसंख्या किती आहेत आणि त्याच्या समोरील संख्या काय, म्हणजे एकूण संख्या आपल्याला मिळते, एकूण समसंख्या मिळते, त्याच्या पुढची जी काही समसंख्या असेल ती तुम्हाला काय करायची ते ॲड करायची. उदाहरण सॉल्व्ह करून बघूया म्हणजे तुम्हाला ते चांगल्या प्रकारे समजेल. दोन चार सहा आठ असं पन्नास या जे काही संख्या आहेत त्यामध्ये एकूण समसंख्या किती आहेत, मग एकूण समसंख्या तुम्हाला दिसून येतील. जर याला तुम्ही दोनने भागितलं तर तुम्हाला मिळेल पंचवीस. पंचवीस ही काय असणार आहे इथे एकूण समसंख्या असतील दोन ते पन्नासच्या दरम्यान, दोन पासून पन्नासच्या दरम्यान एकूण पंचवीस अशा समसंख्या आहेत. ओके, गुणिले मग पंचवीसच्या समोरील संख्या कोणती आहे तर ती म्हणजे सव्वीस. याचा गुणाकार करा, गुणाकार करून बघूया. पंचवीस गुणिले सव्वीस, ओके एक मिनिट हा, सव्वीस गुणिले पंचवीस, पंचवीस चौक शंभर, पंचवीस सव्वीसशे, पंचवीस दीडशे, अच्छा राहिले पंधरा, पंचवीस गुणिले पन्नास, पन्नास साठ पासष्ट, सहाशे पन्नास हे आन्सर असणार आहे. म्हणजेच थोडक्यात एकूण समसंख्या ज्या आहेत या दोन चार सहा आठ ते पन्नास पर्यंत यांची जी काही बेरीज असेल ती किती असणार आहे तर सहाशे पन्नास येणार आहे. काही अवघड आहे की यामध्ये? मला वाटतं की कुठल्या प्रकारची अवघड गोष्ट नाही, फक्त हा जो सूत्र आहे तो चांगल्या प्रकारे समजून घ्यायचा आहे. ओके, आणि तो वापर त्याचा वापर करायचा आहे. आणखीन एक एक्झाम्पल दिले ते बघूया. दोन चार सहा ते अठ्ठावीस पर्यंत, तर सेम सूत्र तुम्हाला वापरायचं आहे. समसंख्यांची बेरीज बरोबर एकूण समसंख्या अठ्ठावीस भागिले दोन, तर किती मिळतं आपलं उत्तर? चौदा. चौदा गुणिले चौदाच्या पुढचा जो अंक आहे, संख्या आहे ती आहे पंधरा. चौदा गुणिले पंधरा करा मग चालेल, ठीक आहे. चौदा गुणिले पंधरा, पंधरा चौक साठ शून्य शून्य सहा चालेल सहा, पंधरा एक पंधरा, पंधरा सहा, पंधरा पाच वीस आणि एक एकवीस, दोनशे दहा. म्हणजे याचं उत्तर काय पाहिजे तर दोनशे दहा. हे झालं दुसऱ्याचं आन्सर, हे झालं पहिल्याचं आन्सर. आता समसंख्या मिळण्यासाठी एक शॉर्ट वे असा आहे की तुम्ही तो वापरू शकता. आता यानंतरचं जे पुढचं उदाहरण आहे ते काय तर पहिल्या बावीस समसंख्यांची बेरीज किती. आता कधी अशा प्रकारचा प्रश्न देऊ शकतात, कधी विचारतील ते की पहिल्या बावीस समसंख्यांची बेरीज किती, पहिल्या चाळीस समसंख्यांची बेरीज किती. तर लक्षात ठेवायचं की सगळ्यात जी मोठी समसंख्या आहे ती कुठली तर बावीस आहे. मग इथे कुठली तर पहिल्या बावीस समसंख्यांची बेरीज किती आहे ते तुम्हाला विचारलेलं आहे. मग आपण ॲज युजल आपण करणार आहोत, म्हणजे ऑलरेडी संख्या दिलेली आहे किती बावीस आहे, किती एकूण समसंख्या किती बावीस आहेत. मग बावीस गुणिले नियमानुसार बावीसच्या पुढचा असणार आहे तेवीस. ओके, काय येईल बावीस गुणिले तेवीस, तेवीस गुणिले बावीस, बावीस त्रिक सहासष्टला सहा, सहा चलाले सहा, बावीस दोने चौवेचाळीस, चौवेचाळीस आणि सहा, चौवेचाळीस आणि सहा पन्नास, पाचशे सहा, पाचशे सहा हे त्याचं असणार आहे आन्सर. ओके, I hope तुम्हाला हे समजलेलं आहे. एकूण इथं पहिले ह्या वाक्यात दिलेलं एकूण पहिल्या बा बावीस समसंख्येची बेरीज किती आहे, बावीस समसंख्या दिलेली आहेत ऑलरेडी. आपल्याला काउंट करावं लागलं का त्या नाही, इथे आपल्याला काउंट करावं लागलं किती समसंख्या येत आहेत. जसं आपल्याला पहिले सापडलं पंचवीस, दुसरं सापडलं चौदा, पण इथे ऑलरेडी बावीस दिलेले आहेत, फक्त आपल्याला त्याची पुढची संख्या घ्यायची आहे, त्याचा गुणाकार करायचा आहे आणि आलेला आन्सर जे असणार आहे ते काय असणार आहे तर उत्तर असणार आहे. ओके, हे झाले टाईप वन. अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला परीक्षेत येतात. या व्यतिरिक्त पुढचा जो टाईप टूचे प्रश्न आहेत ते आता आपण काय करूया तर वन टू थ्री काय करूया तर समजून घेऊया, आणि त्यासाठी कुठल्या प्रकारचं लॉजिक वापरलेलं आहे ते तुम्हाला मी समजून सांगतो.
आता टाईप टूचे उदाहरण समजून घेऊयात, पण तत्पूर्वी हा जो टाईप वनचे जे उदाहरण आहे ते काही स्क्रीनवर तुम्हाला प्रश्न दिसत आहेत, हे प्रश्न सॉल्व्ह करून बघा आणि ते जे काही आन्सर येतील ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आन्सर की तुम्हाला मिळून जाईल कशामध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये, त्यावर जाऊन तुम्ही आन्सर की चेक करू शकता. ओके, सॉल्व्ह करून बघा मात्र जे काही प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत ते. आता आपण वळत आहोत सेकंड टाईपकडे. तर त्यातला पहिला प्रश्न आहे बघा, चौदा सॉरी पहिला प्रश्न आहे अठरा ते चोपन्न पर्यंत समसंख्या किती, म्हणजे अठरा पासून तर चोपन्न पर्यंत किती समसंख्या आहेत हे तुम्हाला फाइंड आउट करायचं आहे. आता प्रत्येक आपण मोजत बसण्यापेक्षा एक सूत्र आपण इथं वापरणार आहोत. सूत्र आहे समसंख्या बरोबर फरक भागिले दोन प्लस एक. मग आता जे काही संख्या दिलेल्या आहेत प्रश्नामध्ये, मग संख्यामध्ये कुठल्या दिलेल्या प्रश्नामध्ये अठरा व चोपन्न यांच्यात किती फरक आहे त्याला दोनने भागायचं आहे आणि त्यामध्ये प्लस एक ॲड करायचं आहे. मग त्या दोन्हीतला फरक काय आहे तर फरक बघूया आपण. चोपन्न मायनस अठरा भागिले दोन प्लस एक, तर वजाबाकी करून घेऊया. चोपन्न मायनस अठरा किती येतं बघा, आठ आणि सहा चौदा म्हणजे सहा, इथे छत्तीस. ओके, छत्तीस भागिले दोन प्लस एक, मग अठरा दोन्ही छत्तीस, अठरा प्लस एक is equal to एकोणावीस, म्हणजे एकूण एकोणावीस समसंख्या असणार आहेत अठरा ते चोपन्नच्या दरम्यान, हे तुम्ही लक्षात घ्या. ओके, सरळ सोपं आहे. अठरा ते चोपन्न, चोपन्न मायनस अठरा, ओके भागिले दोन प्लस एक, अठरातून चोपन्न गेले छत्तीस उरलंय, छत्तीस दोनला भाग जात उत्तर येतं अठरा, अठरामध्ये एक ॲड केलं एकोणावीस इतक्या समसंख्या आपल्याला तिथे दिसून येतील. ओके, पुढचं उदाहरण सॉल्व्ह करून बघूया. एक्झाम्पल आहे पन्नास ते अठ्याहत्तर पर्यंत समसंख्या किती आहेत, पन्नास ते अठ्याहत्तर. मग आपल्या नियमानुसार फरक अठ्याहत्तर मायनस पन्नास भागिले दोन प्लस एक, अठ्याहत्तर पन्नास गेले, अठ्याहत्तर मायनस पन्नास आठ, इथे सातातून पाच गेले दोन, येते अठ्ठावीस, म्हणजे अठ्ठावीस भागिले दोन प्लस एक, बे एक बे, बे चोक आठ, चौदा, चौदा प्लस एक पंधरा, म्हणजे एकूण पंधरा समसंख्या तुम्हाला दिसून येतील कधी कुठून तर पन्नास ते अठ्याहत्तर पर्यंत. अशा प्रकारे तुम्हाला याचा आन्सर काढता येऊ शकतं. त्यापूर्वी हे जे काही ट्रिक आहे टाईप टू या सूत्रावर आधारित काही प्रश्न तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहेत ते तुम्ही बघा, ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. काही कम अडचणी असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका.
ओके, काही अडचण असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. यानंतर काही टाईप थ्रीचे उदाहरणं बघूयात. काय दिलं आहे टाईप थ्रीमध्ये? पहिला प्रश्न दिलेला आहे त्यांनी अडोतीस ते अठ्ठ्याऐंशी पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज किती. अडोतीस पासून तर अठ्ठ्याऐंशी पर्यंत ज्या काही समसंख्या येतात त्यांची बेरीज किती हे तुम्हाला इथे शोधायचं आहे. तर खूप सोपं आहे बघा, हे सूत्र लक्षात ठेवा. सूत्र आहे की समसंख्यांची बेरीज बरोबर बेरीज भागिले दोन गुणिले एकूण समसंख्या. ओके, सूत्र टाकूया. आपल्या समसंख्येची बेरीज काढायची कुठून? अडोतीस पासून अठ्ठ्याऐंशी पर्यंत. मग अगोदर अडोतीस प्लस अठ्ठ्याऐंशी यांची बेरीज करून घेऊया, भागिले दोन गुणिले एकूण समसंख्या. एकूण समसंख्या कशा काढायच्यात त्यासाठी तुम्हाला स्पेशल सूत्र दिलेलं आहे, आपण सुरुवातीलाच ते बघितलं. सूत्र काय एकूण समसंख्या काढण्याचं? फरक भागिले दोन प्लस एक. सूत्रात टाका किमती. फरक अठ्ठ्याऐंशी ते अडोतीस मध्ये काय फरक आहे तर अठ्ठ्याऐंशी मायनस अडोतीस भागिले दोन प्लस एक. वजाबाकी केली तर आठातून आठ गेला शून्य, आठातून तीन गेले पाच भागिले दोन प्लस एक. भागाकार करा, भागाकार येईल पंचवीस प्लस एक म्हणजे पंचवीस प्लस एक बरोबर सव्वीस. म्हणजे फरक जो आहे एकूण समसंख्या आपल्याला किती सापडल्या? सव्वीस सापडल्या. कुठून? अडतीस पासून अठ्ठ्याऐंशी पर्यंत, मग गुणिले सव्वीस. बरोबर आहे, समजतंय? बरोबर चाललोय आपण? तर बरं ठीक आहे. चला आता यांची बेरीज करून घेऊया अडतीस प्लस अठ्ठ्याऐंशी, कारण आपल्याला एकूण समसंख्या काढायच्या आहेत. सॉरी, एकूण समसंख्येची बेरीज आपल्याला काय करायचं, आपल्याला करायचं काय तर समसंख्येची बेरीज करायची. कुठून? अठ्ठ्याऐंशी ते अडतीसच्या दरम्यानच्या समसंख्या तर त्यांची बेरीज आपल्याला काढायची. ओके, त्यानुसार बेरीज बरोबर सरळ रूप देऊन घेऊ. अठ्ठ्याऐंशी प्लस अडतीस, आठ आठ सोळाशे सहाचा हाचराला एक, आठ आणि चार बारा भागिले दोन गुणिले सव्वीस. गुणाकार केला तर भागाकार केला तर काय दिसतंय आपल्याला? बे सकून बारा, बे त्रिक सहा गुणिले सव्वीस. यांचा गुणाकार जो येईल, या गुणाकार जे आन्सर असेल तीच काय असेल तर पूर्ण बेरीज असेल. कुठून? अडोतीस ते अडोतीस अडोतीस ते अठ्ठ्याऐंशी दरम्यान येणाऱ्या समसंख्यांची. गुणाकार करून घेऊया मग. त्रेसष्ट गुणिले सव्वीस, साईन त्रिक अठराशे अठराचा हचराला एक, सहा सहा छत्तीस आणि एक सदोतीस प्लस बेत्रिक सहा बेसकून बारा, आठ सहा आठ सहा सहा बारा आणि एक तेरा, तीन हचराला एक, तीन तीन सहा आणि एक, आठाशे आठ, सहा सहा बारा एक तेरा, तीन तीन सहा आणि एक सात, सोळाशे अडोतीस हे त्याचं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. म्हणजे अडतीस पासून अठ्ठ्याऐंशी पर्यंतच्या जे काही समसंख्या आहे त्यांची जी बेरीज असते ती किती येईल? सोळाशे अडोतीस एवढी ती येणार आहे. आता दुसरं उदाहरण बघूया. बारा ते पन्नास पर्यंतच्या समसंख्या त्यांची बेरीज किती ते काढायचे. सर्वप्रथम आपण काय करूया, किमती टाकून घेऊया. बारा प्लस पन्नास भागिले दोन गुणिले, आता एकूण समसंख्या काढायच्या आहेत. एकूण समसंख्या काढायचं सूत्र आहे फरक भागिले दोन प्लस एक. फरक किती आहे मग? पन्नास पन्नास वजा बारा भागिले दोन प्लस एक, तर वजाबाकी किती येते? अडोतीस भागिले दोन प्लस एक, बे एक बे खाली उरले एक, बे नऊ अठरा म्हणजे एकोणावीस प्लस एक, टोटल वीस काय तर समसंख्या, एकूण एकूण वीस समसंख्या तिथे आहेत, म्हणजे इथे येईल गुणाकार वीस. ओके, आता आपण बेरीज करूया पन्नास प्लस बाराची, ती येईल पन्नास आठ बासष्ट, बासष्ट भागिले दोन गुणिले वीस, भागाकार करा, बे एक बे बे दोन चार बे त्रिक सहा, बे एक बे गुणिले वीस, एकतीस गुणिले वीसचा गुणाकार जो आहे ते आन्सर असणार आहे एकतीस गुणिले वीस, वीस एक वीस, हाचराले दोन, वीस त्रिक साठ, साठ आणि दोन बासष्ट, म्हणजे याचा आन्सर असणार आहे सहाशे वीस. अशा प्रकारे आपण काय करू शकतो तर एकूण समसंख्यांची जी आहे सॉरी जे काही दिलेले अंक आहेत, दिलेले समसंख्या आहेत, त्यांच्या दरम्यानच्या ज्या काही समसंख्या आहेत त्याची बेरीज आपण काढू शकतो. I hope तुम्हाला समजलेलं आहे. काही उदाहरणं तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत, याच्यासारखेच प्रश्न आणि याच्यासारखे सूत्राचा वापर करून तुम्हाला ते सॉल्व सॉल्व करायचे आहेत. ओके, तर ते सॉल्व करून बघा. अंडरस्टँड? I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ समजलेला आहे. काही अडचणी असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणखीन एक पार्ट आपण समसंख्येचा घेतोय, कारण बऱ्याचशा ट्रिक्स आहेत किंवा बरेचसे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न समसंख्येवर विचारले जातात. चला तर मग आता पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल, चॅनलला लाईक करा, सर्वात महत्त्वाची गोष्ट लाईक, शेअर करा तुमच्या मित्रांसोबत आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला काय मिळणार आहे तर या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहणार आहेत. ओके, चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you and take care.